अर्थेन भेषजम लभ्यम आरोग्यम न कदाचन, अर्थेन ग्रंथ संभारा ज्ञानम लभ्यम प्रयत्नतः. धन से दवा खरीदी जा सकती है, स्वास्थ्य नहीं. इसी प्रकार धन से बड़े बड़े ग्रंथ खरीदे जा सकते हैं, परंतु ज्ञान प्रयास और परिश्रम से ही प्राप्त किया जा सकता है. वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, पाटील बुवाला मग लावूनी सवे, चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. वरली आळी म्हणजे आत्मस्वरूप महाकारण देह, मधली आळी म्हणजे सूक्ष्मदेह आणि खालची आळी म्हणजे स्थूल देह. साधू निश्चलदासजी विचारसागर या ग्रंथात सांगतात, संसार दुःखाला कारण शरीर अधिष्ठान आहे. शरीराला कारण धर्माधर्म पाप पुण्य आहे. धर्माधर्माला कारण म्हणजे पाप पुण्याला कारण रागद्वेष आहेत. रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान आहे. अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेदज्ञान आहे आणि भेदज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचे अज्ञान आहे. म्हणून नासावे अज्ञान, इतुके करी कृपादान, कृपाळू तो जनार्दन, धरुणी चरण तुका विनवी, किती दोषा देऊ परिहार. महारणीने दिली आरोळी, जागे रहा वरल्या आळी. वरली आळी म्हणजे जीवाचे अधिष्ठान. आत्मस्वरूपावर जागे रहा म्हणजे आत्मस्वरूपाची ओळख करून घ्या. पाटील बुवाला म्हणजे जीवाला त्याच्या आत्मस्वरूपाची ओळख करून घ्यायला पाहिजे, कारण वार्धक्य म्हणजे काळाची तिसरी चिठ्ठी आहे. मग काळाच्या मुखात हा देह गेल्यावर विवेक करता येणार नाही. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अज्ञान, द्वैत, जन्ममरण, दुःख हे काहीच नाहीये. मधल्या आळीला एक बायको फिरे, तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, नाहीतरी पाटलोबा तिची पळतील गुरे. तर गुरे म्हणजे इंद्रिय, म्हणून चला वळू गाई, आणि बायको म्हणजे बुद्धी. तर हा सूक्ष्म देह सतरा तत्वांचा आहे. पंचमहाभूते, पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, मन आणि बुद्धी. पंचप्राण, प्राणवायू हृदयस्थानात राहून एकवीस हजार सहाशे श्वासोच्छवास घेतो. अपान वायू गुदस्थानात राहून मलमूत्र विसर्जन करतो. समान वायू नाभिस्थानात राहून अन्न रस नाडीद्वारा सर्व शरीरात पोहोचवितो. उदान वायू कंठस्थानात राहून अन्न पाण्याचे विभाजन करून स्वप्न पाडतो व उचकी आणण्याची क्रिया करतो. व्यान वायू सर्वांगात राहून सांध्यातील चलन वलन क्रिया करत असतो. उपप्राण नाग यामुळे ढेकर देतो. कूर्म डोळ्याची उघडझाप करतो. क्रकुल शिंक आणतो. देवदत्त जांभई आणतो आणि धनंजय शरीर पुष्टी करतो आणि मेल्यावर बॉडी फुगवतो. स्थूल शरीरातील सप्तधातू रस, रक्त, मांस, मेद म्हणजे फॅट म्हणजे चरबी, अस्थि, मज्जा म्हणजे बोन मॅरो, शुक्र म्हणजे रिप्रोडक्टिव्ह टिश्यू. स्थूल शरीर आकारवान आहे, त्याला षडविकार आहेत. जायते म्हणजे जन्मतो, अस्ति म्हणजे असतो, वर्धते म्हणजे वाढतो, विपरिणमते म्हणजे तरुण होतो, अपक्षीयते म्हणजे वृद्ध होतो आणि विनश्यती म्हणजे नाश किंवा मरतो. पंचकोश, कोश म्हणजे आवरण किंवा झाकण. अन्नमय कोश, यामध्ये स्थूल देह हा अन्नमय कोश आहे, सुख दुःखानुभवरूप भोगाचे स्थान आहे. प्राणमय कोश, यामध्ये पंच प्राणासहित पंचकर्मेंद्रिय असतात. तर यात हाताची देवता इंद्र याने देण्या घेण्याची क्रिया होत असते. पायाची देवता वामन यामुळे गमनागमन म्हणजे येणे जाणे होते. उपस्थाची देवता प्रजापती याने मलमूत्र विसर्जन रतिभोग होतो. गुदाची देवता यम यामुळे मलत्याग होतो. वाणीची देवता अग्नी यामुळे बोलण्याचे कार्य होते. आता मनोमय कोश म्हणजे काय? म्हणजे पंचज्ञानेंद्रियासहित मन असते. मनाची मन आणि पंचज्ञानेंद्रिय, तर यामध्ये कानाची देवता दिशा आहे, याने शब्द ऐकू येतो. त्वचेची देवता वायू याने स्पर्श कळतो. डोळ्याची देवता सूर्य यामुळे रूप दिसते. जिभेची देवता वरुण आहे, यामुळे जीवाला रस म्हणजे चव कळते. नाकाची देवता अश्विनी कुमार यामुळे जीवाला गंध म्हणजे वास कळतो. मनाची देवता चंद्रमा आहे, याने जीव संकल्प विकल्प करतो. आणि विज्ञानमय कोश यामध्ये पंचज्ञानेंद्रियासहित बुद्धी, बुद्धीची देवता ब्रह्मा आहे, याने जीव निश्चय करतो. चित्ताची देवता नारायण आहे, यामुळे जीव चिंतन करतो. अहंकाराची देवता रुद्र आहे, यामुळे जीव अहंपणा करतो. अंतःकरणाची देवता विष्णू आहे, यामुळे जीवाला सुखदुःखाचा भोग होतो. आणि आनंदमय कोश, आनंदरूप आत्म्याचे भान होऊन ती अंतःकरण वृत्ती अज्ञानामध्ये लीन होते. त्या क्षणिक आनंदाला आनंदमय कोश म्हणतात. मी नित्य सर्वदा स्थित असल्यामुळे आनंदमय कोश मी नाही, माझा नाही आणि खरा नाही.
मी शिव म्हणजे कल्याण स्वरूप मंगलमय चिदानंद शिवस्वरूप आहे. स्थूल देहावर कुळ, जाती, गोत्र, वर्ण, आश्रम, नाम यांचे भ्रम होतात. एरवी कोश कीटकाची या परी, आपण पया आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. म्हणून आचार्य सांगतात, स्थूलो मांसमयो अशुची आत्मा ज्ञानमय पुण्य तयोरैक्यं प्रपश्यन्ति किंवा ज्ञानमतः परम. स्थूल शरीर मांसमय आहे, अपवित्र आहे. आत्मा ज्ञान स्वरूप पवित्र आहे आणि आपण ज्ञान स्वरूप आत्म्यालाच मांसमय शरीर समजून बसलो. याच्यापेक्षा जगाच्या पाठीवर अज्ञान कोणते मोठे असू शकते? सूक्ष्म शरीर वासनामय आहे, स्थूल शरीर मांसमय आहे. याला मी माझे खरे समजल्यामुळे सूक्ष्म शरीरामध्ये वासना तयार होतात. यांना मी माझे आणि खरे समजणे हेच आत्मस्वरूपाचे अज्ञान आहे. यालाच कारण शरीर म्हणतात. आत्मस्वरूपाचे अज्ञान म्हणजेच कारण देह, लिंग देह. जसा आपण मोबाईल बदलतो पण सिम कार्ड तेच राहतं, तसं स्थूल शरीराची बॉडी बदलत राहते पण सूक्ष्म देह तोच राहतो. याला लिंगदेह म्हणतात. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जोवरी लिंगदेह नाही भंगला तोवरी मुक्ती कैची बापा. ज्ञान खडग घेऊन हाती लिंगदेह नाशी, आधी लिंगदेहाते नाशी मग उतरे एकशी. लिंगदेहाचा नाश सद्गुरूच्या संगतीत आत्मा अनात्माच्या विवेकाने एकदाच होत असतो आणि एकदा लिंगदेहाचा नाश झाला की परत जीवाला लक्ष चौऱ्याऐंशीत फिरावे लागत नाही. त्याची सरले येरझार झाला सफल व्यापार. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल.